तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आहे 19 तारीख आणि आज आपल्याला गावाला जायचं आहे. तर मी आता जिमसाठी आलो होतो तर आणि आज तलाच्या साईडने आलो मी थोडा एक राऊंड मारण्यासाठी. आज जिम आहे, आज म्हणजे आज तर जिमला जायचं आहे आणि आज आर्म्स डे आहे, आर्मचा डे आहे आज. तर आज शोल्डर आणि बायसेप ट्रायसेप मारणार आहोत आपण. तर आता इथं एक राऊंड मारण्यासाठी आलो होतो. सकाळून पाऊस पडत होता भारी, तर या साईडने आलो, बघू शकता. आता जाऊ जिमला. बघा इथे जंगल टाईप झाला, इथून चढायलाच आता भीती वाटते बघा. तर आता आपण जाऊ जिममध्ये आणि वाटते जिममध्ये लय गर्दी आहे, तर जिममध्ये ब्लॉग नाही काढता येणार, तर म्हणून जिममध्ये काढता येणार नाही. तर ठीक आहे गाईज, भेटू मग. गाईज आता आपण जिमवरून आलो आणि आपले झाली आहे दुपार झाली आहे आणि आता आपण पॅकिंग करायला सुरुवात करणार आहोत. मम्मी इथं बॅगी पुसते आता. इथं ही एक बॅग न्यायची आहे, ही एक बॅग न्यायची आहे
अजून ठरवलं नाही आहे.
असं. आणि हे माझे इतकुशे कपडे आहे, हे पप्पाचे कपडे आहे बस.
बस न्यायचे दोघांचीच नेणार आहे.
हां बस आमचेच न्यायचे.
आम्ही तशी जाणार आहे.
हां <laughs> माझी एक लोअर आणि दोन टी शर्ट बनियन. आणि आता बघू आता काय काय आतमध्ये स्वेटर बी न्यायचे आहे का?
ते सागरचं आहे. हो, आता सागर काय म्हणते?
माझं आहे, माझं बी आहे.
सागर काय म्हणते ते दे बरं इकडं.
तर काही आता हा व्हिडिओ मी मम्मीच्या मोबाईलमधून शूट करतोय. तुम्हाला एक दुःखद घटना सांगणार आहे, एकदम दुःखद. आमचा मोबाईलचा ग्लास फुटलेला आहे, बघू शकता. हे बघा इथं फुटला आहे. आता कसं दिसत नाही आहे वाटते बरोबर. हे बघा इथं फुटला, इथून मोठी लाईन आली, दोन मधात लाईन आल्या. आता हे रात्रीच्या रात्री कारनामा घडला आहे ह्यो. आता कोणी गेला काय माहिती. रात्री झोपायच्या पहिले बरोबर होता, झोपेतून उठलो जिमला जाण्यासाठी, बघितलं तर डायरेक्ट मोबाईल फुटेल आणि बाजूने स्क्रू ड्रायव्हर पडेल. आता कोण आलता, भूत आलता का कोणी आलता काय माहिती. मोबाईल फुटला मम्मी. तर बघू आता काय होतंय. पप्पांनी त्या दुकानदाराला विचारलेलं, जो बरोबर करतो तो बोलला डिस्प्ले जर म्हणजे काच बदलत असेल तर ठीक, नाही तर डिस्प्ले सकट काच बदलायला लागेल, त्याचे जास्त पैसे. किती सांगितले ना मम्मी? 6,000 रुपये. म्हटलं याच्यावर आता एक टेम्पर ग्लास लावून देऊ, तेवढा बस होईल. आता फोन फुटला, भूतच आलता वाटते घरात कोणतरी. लोकांच्या रात्री घरी पैसे गायब होता काही ना काही, रात्रीच्या रात्री आपल्या फोनमध्ये फोन फोडून भूत गायब झाले. चला मग आता बघू, आता याच्यातूनच शूट करू बाकीचे. मोबाईल तसं चांगला चालतोय तो, हो का? मोबाईल चालायला चांगला चालतोय.
हे बघ, इथं म्हणजे क्लिक गिक करू शकतो आपण. ठीक आहे, चलो चालू तर यायला. तर गाईज, आता झाली आहे संध्याकाळ, म्हणजे रात्र झाली, 8, 8:30 झाले. आणि मी या घरात चेक करण्यासाठी आलो होतो की खिडक्या बंद केल्या आहे का, बरोबर. तर सगळं बंद आहे, बरोबर आहे. आता आपल्या 9 वाजता निघणं आहे आणि 11ची ट्रेन आहे आपली शालीमार. तर हा ब्लॉग जरा छोटा झाला असेल, कारण जरा घाई गडबडमध्ये होतो. तुम्हाला त्या खोलीत जाऊन दाखवतो. इथं चालू आहे तयारी. हे पसारा पडलेला आहे इथं. या घराचं फक्त एकदा चेक करून घेतो, बरोबर आहे सगळं, खिडक्या बंद एकदम. तर चला मग गाईज, आता नंतर भेटू, जरा गडबड आहे. तर गाईज, आता आपण स्टेशनवर पोचलो आहे, पाहू शकता. आता आपण जाऊ आता प्लॅटफॉर्मवर. गर्दी खूप आहे. चला, आता प्लॅटफॉर्मकडे प्रस्थान करू. 4 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे आपली गाडी. आता 10:50ची आहे. चला. तर गाईज, आता आपण ट्रेनमध्ये पोचलेलो आहे आणि हे एक सीट आहे, हे एक सीट आहे आणि हे एक आहे आणि इथं एक मम्मीचं सीट आहे. तर असं आहे आता सीट्स, म्हणजे दोन मधातले आणि एक वरचा आहे आणि एक या साईडचा वरचा आहे. तर आता डायरेक्ट आता झोपू. 11, 11:30 होत आहे ते आता झोपून जाऊ. चला मग, चला. इथं मम्मी झोपलेली आहे, इथं आहे आणि हे आपला बंदोबस्त आहे आताचा. हे वाकाई आणि हे कुस्ती. बस, आता झोपून जायचं. चला गाईज, आता आपण स्टेशनवर पोचलेलो आहे आणि आता आपण जाऊ. आपला बॅग घेतलेली आहे. हे शालीमारमधून आलो होतो. आता सकाळी झाले आहे 6:30 आणि आता जाऊ आता घरी. तर चिचखेडला जायचं आहे ना, आता जायचं चिचखेडला, मग तिथून सिरसारा मारुतीला आणि मग जाऊ आता. चला मग. आपल्याला भेटली आहे ओमनी गाडी आणि आपण आता बसलेलो आहे. बस होती, बस लेट होती, 11च होतं म्हणजे. तर 11ची बस होती, तेवढा वेळ वाट नव्हतो बघू शकत. तर 7, 7:15 गाईज, तर याच ब्लॉगमध्ये इतकासा हा जरा छोटा ब्लॉग बनला, तर त्यासाठी माफ करा. आता आपण शिरसाळा मारुतीच्या इथं आलो आहे. आता इथलचाच ब्लॉग काढू. आणि ठीक आहे मग गाईज, भेटू नंतर. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट.